KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
विद्यार्थ्यांना मतदानाची माहिती व्हावी यासाठी शालेय संसद रचना अंतर्गत मतदान प्रक्रिया. आळंद तडोळा, तारीख नऊ. महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवरती असलेले कर्नाटकमधील सरकारी प्रौढ शाळा मराठी तडोळा, तालुका आळंद येथे शाळा संसद रचना करण्यात आली आहे. संसद रचनेसाठी मुलांच्याकडून मतदान केलं जातं व योग्य त्या व्यक्तीला निवडलं जातं. ही निवडणूक करण्याचे उद्देश म्हणजे मुलांना निवडणूक प्रक्रिया कशी असते ही समजण्यासाठी केली जाते. शाळेचे मुख्याध्यापक सुभाषचंद्र कुंभार या निवडणुकीचे मुख्य अधिकारी म्हणून उपस्थित होते व समाज विज्ञान विषयाचे शिक्षक विकास कांबळे यांनी विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रियेबद्दल माहिती सांगून लोकशाही म्हणजे काय या सर्व गोष्टीबद्दल माहिती देण्यात आली व शाळेच्या वरिष्ठ शिक्षिका श्रीमती इंडे नीता हरी पुजारी, सिंधू शिंदे व साजिद मुल्ला आदी उपस्थित होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीमध्ये क्रीडा मंत्री, पर्यावरण मंत्री, सांस्कृतिक मंत्री असे अनेक पदांची निवडणूक घेण्यात आली आणि ही निवडणूक ई व्ही एम ॲपद्वारे घेण्यात आली. व्यवस्थितपणे निवडणूक पार पाडली. या निवडणुकीच्या माध्यमातून निवडणुकीचा हक्क कशा प्रकारे बजावा आणि कुणासाठी करावा त्या शालेय रचना निवडणुकीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळाले, अशी माहिती KARMDAND प्रतिनिधी आकाश जेडगे यांनी दिली.
KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.